प्रेम प्रकरणातून तरुणीच्या बापानेच धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा निर्घृणपणे खून केला. ही घटना शुक्रवारी चौदा तारखेला रात्री बारा वाजेच्या सुमारास पुलाची शिरोली सांगली फाटा येथील मंगल कार्यालय येथे घडली. खून करून पसार झालेला योगेश सुरेश सूर्यवंशी वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार पेठ वडगाव याचा शिरोली एम I D C पोलिसांनी शोध घेऊन कर्नाटकातून त्याला ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की खून झालेल्या तरुणाचे पेठवडगाव येथील एका मुलीशी प्रेमसंबंध होते. त्या मुलीच्या नातेवाईकांचा शिरोलीमध्ये बुधले मंगल कार्यालय येथे वाढदिवसाचा कार्यक्रम होता. संकेत हा मुलीला भेटण्यासाठी गावातील एका मित्रासोबत मंगल कार्यालयात आला. याबाबत मुलीच्या नातेवाईकांना कळल्यावर संकेत व नातेवाईक यांच्यामध्ये वाद झाला. या वादातून मुलीच्या वडिलांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यास ठार मारले. त्यावेळी कोणीच अडवण्यासाठी पुढे आले नाही. त्याच्या सोबत आलेल्या मित्रास ही मुलीच्या नातेवाईक मारण्याची धमकी दिली होती. त्याचा मोबाईलही काढून घेतला. घाबरलेल्या अवस्थेत संकेतचा मित्र तेथून पळून गेला. संकेतचे नातेवाईक घटनास्थळी येईपर्यंत संकेत रक्ताच्या थारोळ्यात तिथेच पडलेला होता.